फायदा झाला की नाही?
काहीच नाही, उद्धव ठाकरेंना काहीच केलं नाही आमचं,
काहीच केलं नाही.
काहीच नाही. अनिल परबनं काहीच केलं नाही.
नाही, पगारी वाढल्यात काही काही, अं, काही ना काही झालं ना.
त्याला काय मतलब आहे हो ते पाच हजार, अडीच हजार, दोन हजार, त्याला काय मतलब आहे का त्याला काही?
हां.
सातव्या वेतन आयोग दिला असलं तर काय काय बरं झालं असतं आमचं. सातव्या वेतन आयोगाच्या आधारित तरी पगार दिली असली जमलं असतं आमचं काहीतरी. सातव्या वेतन आधारितचा पदर पगारच नाही आणि मग पाच हजार, दोन हजार, अडीच हजार दिल्यानंतर त्याला काय महत्त्व आहे काय?
हम्म. वकील साहेब काय माहीत गुणरत्न?
व वकील साहेबाचं काय देणे घेणं नाही, त्याचं काही नाही, पण स्वतः मुख्यमंत्री त्या म्हणजे आंदोलनाला कुठं सपोर्टच दिला नाही ना.
नाही, तुमची जी भूमिका आहे लई म्हणजे अं, मांडली होती वकील साहेबांना, ते देणे घेणं नाही का म्हणता तुम्ही? काय त्यांची भूमिका पटली नाही तुम्हाला?
नाही म्हणजे मला काय म्हणायचं आहे, वकील साहेब दुसऱ्या पक्षाचा किंवा कुणा आदरणीय माणूस आहे समजा, बरोबर आहे की नाही?
हम्म, हम्म,
पण स्वतः मुख्यमंत्री कोण होते? अनिल परब हे परिवहन मंत्री होते, बरोबर आहे की नाही? या तो गोष्टीला मान्य करावं लागेल तुम्हाला. परिवहन मंत्री अनिल परब होते, त्याच्याच मुख्यमंत्री होता.
हम्म.
मग त्याने नेमकं काहीतरी करावं लागेल ना आमच्यासाठी, केलंच नाही काही बी. मग मुख्यमंत्र्याचं काय मतलब आला आणि त्या परिवहन मंत्र्याचा काय मतलब आला काय? मग ते हे सोडून द्या. हे
आता नाराजी आहे तुमचं, म्हणजे उद- उद्धव ठाकरेवर नाराजी आहे, तर का आता निवडणूक आहे, त्यांचे खासदार थांबलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, काय होईल बरं?
शंभर टक्के शंभर हो
मतदान करताल की नाही कर्मचारी एस टीचे?
शंभर टक्के करणार नाहीत कोणीच.
बरं, कोणाला करतील मग?
हम्म. अं, दुसरं कोणालाही करतील, वंचितला करतील, कोणालाही करतील बाकीच्याला, पण ही शंभर टक्के शिवसेनेला आमचं प्रधान नाहीच, उद्धव ठाकरे पदाला बरं का.
हम्म. नाहीच. आपल्या काय गावामध्ये माहोल काय, काय म्हणाल लोक जनता?
आता आमच्या गावामधलं सोडून द्या, ते आमच्या गावामधला वेगळा प्रकार आहे.
हम्म.
आता इथं आमच्या इथं समजा लातूर मतदारसंघामध्ये आहे, नांदेड मतदारसंघामध्ये आमचं गाव नाही.
हम्म. हम्म.
लातूर मतदारसंघामध्ये असल्यामुळं लातूर मतदारसंघामध्ये आम्ही पोहोचू शकत नाही, नंबर एक.
हम्म.
कारण का आम्ही एकदम शेवटच्या टोकाला आहेत.
हम्म.
कुठे आहेत? शेवटच्या टोकाला आहेत.
शेवटच्या टोकाला.
शेवटच्या टोकाला असल्यामुळं आम्हाला कसं समजा खासदार लातूरचा आम्हाला पोहोचू शकत नाही, म्हणजे शंभर टक्के काही सांगता येणार नाही आम्हाला. म्हणजे कारण का आम कोणता खासदार आत्तापर्यंत आला बी नाही, इथून पुढे येणार बी नाही, शेवटच्या टोकाला असल्यामुळं.
हम्म.
पण खरं तर आमचं मतदारसंघ हे नांदेडमध्येच राहायला पाहिजे होतं.
हम्म.
नांदेडपासून पंचवीस किलोमीटरमध्ये आहे, पण योगायोग ते काहीतरी त्याचा भाग वेगळा वेगळा असतो म्हणे, त्या नियमानं आमचं लातूर मतदारसंघामध्ये घातलं.
हम्म. हम्म.
पण ते आमचं काही कामाचं नाही लातूर मतदारसंघ.
नांदेडमध्ये राहावं असं मत आहे तुमचं.
नांदेडमध्ये राहिलं असलं, नांदेडमध्ये राहावं, शंभर टक्के राहावं, मस्त मत नाही, शंभर टक्के राहावं, हे आमचं मत आहे.
हम्म, हम्म. अच्छा, बरोबर.
हम्म.